Guys आम्ही खूप जास्त फिरलोय पण आम्हाला काय रस्ताच नाही भेटत आहे. लाकडं घेतली नाही, <clears throat> सो मी पण नाही घेतली. मग का म्हणून मी घेऊ, मला पण ब्लॉक करायचा आहे. सर्वेश माझ्याकडनं आता मागत होता, तर मी काय केलं माहिती आहे, घे. मी धुवून खाईन. नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आमचं आहे वनभोजन, ते पण डायरेक्ट रानसईच्या धरणावर. सर्वेश, मी आणि श्रद्धा. आज खास मी आरामासाठी सुट्टी काढलेली, पण अचानक आमचा हा प्लॅन बनला आणि बऱ्याच दिवसांपासून आमचा फिरायला जायचा ॲक्च्युली बनतोय, पण तो काय सक्सेसफुल होत नाही आहे, कारण जितेश लोकांचे एक्झाम चालू आहेत त्याच्यामुळं. आणि हा पुढचा महिना मे महिना खूप हेक्टिक असणार आहे. सो मग आम्ही विचार केला की आता एप्रिल महिना संपतच आला आहे, सो आज गुड फ्रायडे पण आहे, सगळ्यांना सुट्टी असते, तर त्याच्यामुळे मी पण सुट्टी घेतली मेडिकलला. पण अचानक आमचा हा प्लॅन झाला आहे. मस्त आम्ही आता धरणावर जाऊ, चिकन वगैरे बनवू आणि एक नंबर मजा करूया. ती दोघं जण गेली भाकऱ्या आणायला आणि मी इथं थांबलोय द्रोणागिरीमध्ये. चिकन घेतलंय मी आता, जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं. आणि जाऊया आता, कारण दुपारचे सव्वा बारा झालेत, खूप ऊन झालंय. ॲक्च्युली जितेश आला असता तर त्याची फोर व्हीलर होती आम्हाला, पण आता आम्हाला बाईकवर जावं लागतंय. सो चला जाऊया. सो आता मी हेल्मेट घालतोय गाईज आम्हाला, कारण लांब जायचं आहे, उगाच प्रॉब्लेम नको आहेत. सो भेटूया आपण आता डायरेक्ट रानसईला. गाईज पत्रावल्या घेतल्यात मी आणि आता ग्लास पण घेतोय कोपरोलीवरनं. गाईज या लोकांनी माचीस पण नाही घेतली, माचीस पण घ्यायचे. अरे देतोय तो, शोधतोय. ओरडतात बघा नुसती मला दोघं जण. टाइमपास नाही करत मी, घेतोय. किती झाले गाईज? तुम्ही सगळेजण विचारत असता मला की सबस्क्रायबर दीपेश तुझे कसे वाढतात, तर असे वाढतात. याला ते आता मी सबस्क्राईब करायला सांगितलं. नाव काय दादा तुझं? हॅलो, ते बघ त्याचं पण चॅनल आहे, सर्वेश शेळके म्हणून टाक. Thank you guys. आता मरणाचं ऊन लागतं इकडं, म्हणून आम्ही थांबलो उसाचा रस प्यायला. आणि खरं सांगू ना, एवढ्या गरमीत बाहेर निघायची बिलकुल इच्छा नव्हती, मग काय करणार, निघालो होतं आता. सर्वेश ये रस प्यायला, रस प्यायला ये म्हणलं माय. आई ग, मी सांगितलेलं बर्फ नका टाकू, तरी पण बर्फ टाकलाय. रस प्यायला या म्हटलं माय.
गाईज आम्ही खूप जास्त फिरलोय पण आम्हाला काय रस्ताच नाही भेटत आहे. कुठं आहे? खूप जास्त फिरलोय, दीड वाजला फिरता फिरताना, मूडच ऑफ झालाय पूर्ण, रस्ताच भेटत नाही. आता काय माहिती कुठं आलोय. आधी वरती गेलेलो टाकीगावच्या इथं आणि आता काय माहिती. चला जाऊया आता, बघू. फाइनली बहुत ही मेहनत मशक्कत के बाद हम लोग पहुंच गए हैं रानसई डैम पर. चिकन घेतलाय आणि जाऊया आता एकदम ऑफ रोडिंग करत. इथून असं कंपाऊंड आहे बाजूने आणि खाली पाणी वाहत आहे. दोघं जण सर्वेश आणि श्रद्धा गेलेत पुढं आणि एकदम पीसफुल प्लेस. दाखवतो तुम्हाला इथला व्ह्यू आजूबाजूचा.
ती बोलते बाई तिला. हे माझं ट्रायपॉड राहिलं तिथं गाडीत.
हे गप. इथले आता आम्ही जागा चेंज करतोय कारण आम्हाला जी पाहिजे ती ही नाही आहे. इथं वाहतं पाणी नाही आहे, साठलेलं पाणी आणि याच्यामध्ये आपण चिकन वगैरे धुवू शकत नाही, जेवण बनवू शकत नाही. तर श्रद्धा बोलते की मी दुसरी जागा बघितलेली आहे आणि मला पण माहिती आहे.
लाव बस चल.
एकदा मी कॉल करून विचारतोय जी इथं अगोदर आले असतील त्यांना.
कोण आलं माहिती का?
नाही आलेत ना, बरेच मित्र आलेत माझे.
कटकन आणि पटकन विचारतो.
दीपेशसाठी आम्ही पाणी आणलेलं आहे.
माझा मोबाईल कोणाकडे आहे?
नारळ पाणी आम्ही कसं कुठनं घेतलं, का घेतलं, प्याय बघ बघायचं असेल तर माझ्या ब्लॉग मध्ये बघा आम्ही नारळ पाणी
ए, माझा मोबाईल कोणाकडे आहे?
आणि काय झालं माहिती आहे, आता मी कॅमेरा सेट करत होतो तेवढ्यातच अर्धा ग्लास सांडला खाली याचा.
कुठनं घेतलंय.
थोडासा दे अजून.
एन्जॉय.
ऊ
पूर्ण आम्ही दीपेशसाठी आणलंय नारळ पाणी. म्हणजे कसं काय ते आता आम्ही पण नारळ पाणी पिलं आणि
मला वाटत नाही नारळ पाणी आहे म्हणून.
मग काय आहे,
जा दाखव बटन.
दारू बिरू आणली का काय मला यांनी?
आम्ही असल्या फालतू उद्योग करत नाही.
गाईज आम्ही आता इथं लाकडं आहेत पडलेली ती जमा करतोय कारण तिकडं आम्हाला पुढे भेटतील का नाही आम्हाला माहिती नाही, पण इकडं भरपूर सुकी सुकी पडलेली आहेत.
सर्वत्रच आम्हाला लाकडं भेटतील, पण आम्ही इथं आता आहेत पडलेली म्हणून आम्ही लाकडं उचलतो इथून.
तो बघ, तो पण ब्लॉक करतोय. चला
आणि मला फ्रेम मध्ये घे.
बघा कसा ब्लॉग मध्ये लाकडं जमा करतोय दीपेश, फक्त दिखाव्यासाठी
हे बघ भरपूर आहेत. माझा बिहाइंड the scenes बघायला तिकडे बघा त्यांचा ब्लॉग सर्वेशचा.
काय नाही, फक्त दिखाव्यासाठी. हा दिखाव्यासाठी खरी मेहनत आम्ही दोघाही केले.
हम्म दिखाव्यासाठी. हम्म तंगडा तुझा खरी म्हणून. चल इथून उचलूया.
उचलूया.
काहीच कामाची नाही, सगळी ती लाकडं मी जमा केलीत आणि इकडे नाटकं चाललीत.
निघाली
गाईज, वेल आणि झाड यातला फरक सर्वेशला शाळेत असताना समजलेलं नाही. गाड बनवायचा प्रयत्न करतोय, पण ती आहे छोटी फांदी. इथे वेलच नाही आहे.
आणि हो तुझी लवडे कोण वेल आल्या खाली.
बांध बांध ही लाकडं आम्ही जमा केली तेवढीशी, सगळी फुसके आहेत, एका एका मिनिटात जळणार आहेत ते.
हा,
आणि एवढा सगळं सामान आणलेलं आम्ही. सो जागाच भेटत नाही. मी अश्विन दादाला सं सतत कंटिन्यू कॉल करतोय, त्याचे पण मला दोन तीन कॉल येऊन गेलेत, पण इकडे रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं मला कॉल रिसीव्ह करता येत नाही आहे. सो आता मी बाहेर जाऊन एकदा ट्राय करतोय, कारण आम्हाला इथं एक्झॅक्टली लोकेशन माहिती नाही की कुठली आहे ती. पुढं समोर माणसं बसलीत तिथं, एकदा आम्ही तिकडे जाऊन बघू, कारण आम्हाला येताना वाहता पाणी दिसला होता, येताना होता. सो आपण तिकडे जाऊया.
उतरून खाली ना,
ते नाही माहिती, हां खाली उतरायचं आहे.
चला.
सर्वेशला आलाय जास्त नखरा, त्याने काही घेतलं नाही, फाट्या लाकडं घेतली नाही. <clears throat> So मी पण नाही घेतली. मग का म्हणून मी घेऊ, मला पण ब्लॉक करायचा आहे. सगळं ठेवून दिला, पिशव्या फक्त घेऊन चाललोय पुढे. आता अश्विन दादाला फोन केलेला, त्याने सांगितलं की पुढे आहे जागा म्हणून. श्रद्धा पण मला बोलत होती की जागा आहे म्हणून करून. सो बघूया कशी जागा आहे, काय आहे लोकेशन. सो फायनली गाईज आपल्याला जागा भेटलेली आहे. झाडं वगैरे कमी आहेत, पण समोर धरण आहे आणि व्ह्यू मस्त आहे. समोर कर्नाळा किल्ला दिसतोय. ही चूल आहे, ऑलरेडी इथं बनवली आहे कोणीतरी, आणि थोडीशी सावली आहे एका साईडला. सो इथंच आपण बनवणार आहोत. जाम उशीर झाला आता. समोर दिसतोय कर्नाळा किल्ला, आणि कर्नाळाला जायचं होतं आम्हाला ट्रेकला. सो ट्रेक कॅन्सल केली कारण गरमी जास्त आहे. आणि आता जरा दम टाकतो आणि मग सुरुवात करतो, कारण खूप दमलो, घामाघूम झालो एकदम. आता इकडं <clears throat> लाकडं शोधायला लागतील आम्हाला, लाकडंच नाही आहेत बिलकुल. आणि कुठं आता कुठून भेटणार तेच नाही समजत, सगळा प्रॉब्लेम झालाय. गाईज मी चाललोय चिकन धुवायला उन्हात अनात, आणि इकडे लाकडं नाही काय नाही, नारळाच्या करवंट्या पडल्यात, त्यांचीच आम्ही आता त्यांचाच आम्ही आता वापर करू बहुतेक. सो गाईज चिकनवाल्यांनी जेव्हा चिकनचे तुकडे केले तेव्हा माझं लक्ष नव्हतं, कारण सर्वेसचा मध्येच मला फोन आला अचानक, तर त्याच्यामुळे त्यांनी तुकडे पण एकदम मोठे केलेत. सो ते अगोदर आम्ही बारीक करतोय. आणि इथलं पाणी काय बरोबर नव्हता धरणावरचा या साईडचा. सो मग मी दोन वेळा त्यातून धुवून आणला आणि आता चांगल्या पाण्यामध्ये आम्ही एकदा वॉश करतोय.
आता आमची तयारी चालू झालेली आहे. आम्ही दीपेशला सांगितलं होतं चिकन बारीक करून, नंतर त्यांनी मोठं केलेलं आहे.
येस, गप्प बस.
लगेच सगळं उलट का? ह्याचा ब्लॉग बघा, तुम्हाला किती खोटं बोलतोय सगळं समजेल माझ्याबद्दल.
काय काय खोटं नाहीये.
हा कुत्रा आमचा पाठलाग करत आलाय.
सगळं इकडनं साईडला दास्तान दास्तानचे तिथनं दिगोडे होते तिथनंच आपल्याला वरती यावं आहे पुढं.
असं आहे का? लिगोडा त्या साईडला ना, या साईडला
यो दिगोडा खालती, आपण तर उतरण चढली तो त्याचा पुढचा स्टॉप दिगोडा.
तो दिगोडा काय
दीपेश बघा कसं माती लावतोय. काय बोलतात दीपेशाला?
बूड लावणे बोलतात, बूड.
बुड,
बूड म्हणजे
तुझ्या बुडाला
बघा पाण्याचा किती आम्ही काटेकसरीने वापर करतोय.
चिकन धुतलेल्या पाण्यानेच आम्ही हे लावतोय. आणि श्रद्धा इकडं आपला फ्रायचा चिकन मॅरिनेट करते.
पण बरा वाटला असं, म्हणजे ऍक्च्युली मध्ये आत्ता असं वाटलं ऍडव्हेंचर जो की आपण हरवून बिरून आलो ना, आणि ऍक्च्युली मॅप पेक्षा जास्त ना
आणि जो आता चिकन होईल आणि तो खाण्यात जी मजा आहे ना, म्हणजे असं वाटतं नाही कायच राहणारच नाही.
येणार आहे ना. नाही ऍक्च्युली ना मॅप मध्ये नाही, जे आपण लोकल माणसांना विचारतो ना खरं त्यांनाच विचारून जायचं असते. मॅप मॅपचा जास्त विश्वास ठेवायचा.
माहिती आहे. ओ तू हा पाणी
पण आता बस झालं तुला,
बस झालं.
बस झालं. मग तुलीत का वततोय?
चुलीत चूल आहे काही.
तिथे बाजूला काय आहे?
चला
माचीस
आता आता दीपेश दीपेशचं काम चालू करणार आहे आग लावण्याचा.
हे घे, थोडस तेल वत त्यात,
मी लावते ते, मी लावते थांब.
फोडणी टाकली आता आणि बनवतोय कसा तरी काहीतरी.
पकड.
आग इजली म्हंटल माय.
इथून दे, इथून दे, माझ्या इथून दे. साल्या हो,
तू जेव्हा फोन केलास तेव्हा मी तिथं नारळवाल्याची होतो.
असं आहे का? मी तेच बरोबर भाकऱ्या बोलते, शिस्तात बोलते. भाकऱ्या ना मला दे लवकर.
मेल्याने खोबरं दिलंय.
सर्वेश माझ्याकडनं आता मागत होता, तर मी काय केलं माहितीये? घे. पाडलीच ना फुकट, मी धुवून खाईन.
बिसलरीचं पाणी वापरतो नाही धुवायला, तिथनं त्या ह्याच्यातनं धरणाचं पाणी वापर ना तू, एवढी आहे ना.
जा तू पी, तू पी जा धरणाचं पाणी. नाही ऐकून.
बघू शकता. आणि माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघू शकता किती आग आहे चुलीच्या खाली.
गाईज आमचा चिकन शिजतोय आता मस्त. आणि पली आणायची तर कालता आणलाय, रस्सा कशाने घ्यायचा वतून. ऐक ग.
तो ना घे टाक
सो या साईडला आम्ही दुसरी चूल लावली, तवा ठेवलाय, त्याच्यावर तेल टाकलंय आणि श्रद्धानी चिकन मॅरिनेट केलं.
माझ्या फोन मध्ये घे ना.
आता सर्वेश टाक चिकन, चल पटापट पटापट.
एवढी भूक लागली ना सर्वेशला, डोक्यावर परिणाम झालाय सर्वेश.
हे काय लवकर शिजेल बोलतोय.
शिजल लवकर.
यो तरी टाक.
नको तो नको.
नको तो कशाला. काहीतरी बनवायचं आणि काय तर आता अशी गत झाले.
वन्न भोजन बोलल्यावर कॉम्प्रोमाइज पाहिजे.
सर्वेशने आता बनवलाय खोबरा फ्राय. एक नंबर लागतोय हा, कोवळा खोबरा तो फ्राय केलाय. थांब बघू आपण. Chicken done, fry chicken done. जेवायला बसायचा. वाजले किती बघ एकदा सर्वेश.
तीन.
वाजले आता
अडीच, बरोबर अडीच, अडीच.
ठीक आहे ना अडीच.
सो गाईज आमचं सगळं आता शिजवून झालंय. मस्त तांदळाची भाकरी आणली आम्ही विकत, मशीनवरची, फुगा न आलेली. मला बिलकुल आवडत नाही तरी पण आम्हाला खायला लागतंय नाविलाज. इकडे चिकनचा रस्सा आणि चिकन फ्राय आणि पाणी मरणाचा गरम झालंय पाणी.
बाहेर गेल्यावर अशी नाटकं करायची.
सर्वेश पाणी कसं लागतोय?
मस्त.
<laughs> यांना ना विचारायलाच नको. आणि जाम जाम गरम आहे, जाम गरम आहे पाणी.
बाहेर गेल्यावर अशी नाटकं नाही करायची. हॉटेलच्या भाकऱ्या भेटल्या भाकऱ्या भेटल्या भेटल्या गप भेटेल ते खायचं.
माणसाने कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे.
वनभोजन असंच असतं.
बाहेर आलं घर घर कसा मिळेल माणसाला.
बाहेर आल्यावर गप जे भेटेल ते खायचं.
गाईज जेवायला या.
असं उदार असं
सो आमचा राहिलेला चिकन वगैरे होता तो आम्ही या कुत्र्याला टाकला. खा. आणि आता आम्ही मस्त पाण्यात जाऊ,
कसं पण काय घेतस कोणाला काय माहिती.
पवाला जाऊ, पवाला. सो आता गाईज आम्ही घासायला चाललो भांडी, विम लिक्विड आणि भांडी घासू मस्त उन्हात. विम लिक्विड आणलंय बाबा बाबा. घरी जाऊन घासायची ना भांडी, मम्मी ओरडेल बोलतोय श्रद्धा.
दे तात्पुरतीच असते रे,
सर्वेशला काहीच गरज नाही, उगाच नाटकं करतोय वरती. श्रद्धा
त्याची पहिल्यापासून सवय आहे.
काय केलं सांग त्यांनी श्रद्धा?
असं दाखवलं की त्याच्यावर कोणतरी म्हणजे त्याच्या आतमध्ये कोणतरी आहे भूत प्रेत, असं त्यांनी आता प्रिटेंड केलंय. कंपेल कंपेल्जन असं सगळं असा केलाय ना दीपेश.
आणि असं केल्यावर खरोखरच
तसं तेवढ्याला मी तर गेलोच असतो कामात.
ते दोघंच असते तर ती गेली असती, ती घाबरली श्रद्धा बिलकुल आता. सो बघा वर जाऊन ए ए करतोय आता मुद्दाम, म्हणजे घाबरवतोय आम्हाला. आणि त्याला आम्ही येडा वाटलोय आणि आम्ही दोघं येडी वाटलो त्याला. तू खाली येतच का नाही ते सांग आधी. ओय सर्वेश काय नाही, सगळं ऐकायला येते. मुद्दाम असं दाखवतोय की सर्वेश खाली ये आधी, खाली ये आधी. बघ बघ येतोय का बघ.
नाही नको त्याला, जेवढा त्याच्या अंगावर आला असेल सगळं.
नाही.
असं उडवून राहिलेलं पांढरं खाती
आया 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 फ्रूट अँड नट. काय झालं त्याचं?
याला नुसता आहे.
गाईज ही कॅडबरी कशी खाऊ सांगा आता. ऊन कसला हा डेंजर आहे बघ, डेंजर ऊन आहे, डेंजर. सो गाईज आता सगळं झालं आमचं, जेवून खाऊन भांडी घासून आणि टाइमपास करून. सो आता घरी जायची वेळ आलेली आहे. सगळं सामान पॅक केलंय, सगळे
मला वाटलं मला एवढा खाणार नाही काय एवढा.
खाल्लाय ना एवढा तेवढा खाल्ला त्या कुत्र्याने. चला सगळं साफसफाई केली आम्ही, निघतोय घरी जायला.
आम्ही
आम्ही मग कोणी
मी केली देईन एक स्वतः तिथं अर्धा तास फोटो काढताना दोघा जण. माझ्या ब्लॉग मध्ये बघा कोणी केलंय ते.
काही लोक फक्त ब्लॉग पुरते शुद्ध बोलतात. जी आमची भाषा आहे ती कोणाला कधीच सुटणार नाही. उगाच ब्लॉग तितकं आम्ही असं करतो तसं करतो, तुम्ही असा केलास मिनी असा केलास, हे आमचं रिअल ॲक्सेंट आहे.
आम्ही असं करतो, आम्ही तसं. गाईज बऱ्याच दिवसांची आम्ही बाहेर आलो होतो आणि जरा बरा वाटला. थोडीशी येताना झालेली आमची कटकट, जी नेहमी होतं प्रत्येक.
ॲज युजल, त्याशिवाय मजा येत नाही.
हम्म. हम्म.
दो दोघांमध्ये म्हणजे तिघांमध्ये मीच समजूतदार आहे. दोघांची भांडणं झाली होती.
यो आमचा अब्बा, यो आमचा पप्पा आहे.
मी दोघांना मी दोघांना समजून सांगितलं, अरे असं भांडायचं नाही, नाही तर नाही.
हो बाला, बाला असं नको करू, बाला तसं नको करू.
हो.
म्हणून हा प्लॅन सक्सेसफुल झाला नाही तर श्रद्धा इथनाच निघालेली, दीपेश इथनाच निघालेला.
युटर्न
मी नव्हतो निघालेलो भाई.
ए वारुळ बा, वारुळ बा मुंग्यांचा वारुळच आहे ना.
Yes, so that's it for the video.
मुंग्यांचंच नुसतं बाहेर मुंग्यांचं एवढंच असतात.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
सापांचा
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, सर्वेश शेलके या युट्यूब चॅनलला जाऊन.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा सर्वेश शेळके यूट्यूब चॅनलला सुद्धा. आणि माझ्या व्लॉगचे जे बी टी एस तुम्हाला बघायचे असतील तर त्याच्या चॅनलवर नक्की चेकआउट करा. टिल then भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.